नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तर तुमच्यासाठी आज एक ऐतिहासिक कोर्टाचा निर्णय घेऊन आलेलो आहो आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई यांना 10 वर्ष पूर्ण झालेले असेल आणि 12वी पास असतील तर त्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर मदतनीसताई यांचं काय होणार नेमकं, हा जो निर्णय देण्यात आलेला आहे हा फक्त अंगणवाडी सेविकाताईंसाठी देण्यात आलेला आहे, परंतु काही ठिकाणी जे अंगणवाडी मदतनीस ताई आहेत यांच्यावरसुद्धा कुठेतरी अन्याय होत आहे असं वाटत आहे. तर बघा, अशा अंगणवाडी मदतनीस ताई यांचं काय होणार, यांच्यासाठी सरकारनं काय उपाययोजना करायला पाहिजे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया कोर्टाचा तो महत्त्वपूर्ण निर्णय, ज्यामध्ये की त्यांनी अंगणवाडी सेविकांसाठी मोठा निर्णय देण्यात आलेला आहे आणि याचा खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताईंना खूप मोठा फायदासुद्धा होणार आहे. परंतु अशातच आमच्या ज्या अंगणवाडी मदतनीस ताई आहेत या बिचाऱ्या मात्र कुठेतरी वाऱ्यावर सोडल्यासारख्या झालेल्या आहेत आणि या मदतनीस ताई यांच्यासाठी सुद्धा सरकारनं काहीतरी करावं, उपाययोजना कराव्यात आणि आपल्या निर्णयामध्ये यांची अंमलबजावणी करावी हे सुद्धा असं इथं वाटत आहे. परंतु आता नेमकं काय सुधारणा करण्यात यावी आपल्या निर्णयामध्ये आणि अंगणवाडी मदतनीस ताईसाठी काय करावं, काय उपाययोजना कराव्यात आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांचं सामंजस्य कसं ठरवावं याच्याच बाबतचा हा व्हिडिओ आहे आणि यावरच आपण आज चर्चा करणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया सर्वात आधी तो महत्त्वपूर्ण निर्णय. तर बघा, मुंबई अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका पदावरील भरती प्रक्रियेत बढतीवर संधी मिळावी यासाठी प्रक्रियेत सहभागी होऊ इच्छित असलेल्या राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना मुंबई उच्च न्यायालयाने शुक्रवारी दिलेल्या आदेशाने मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारने नव्याने घातलेल्या अटीमुळे कित्येक अंगणवाडी सेविका या प्रक्रियेतील सहभागास अपात्र ठरत होत्या. मात्र न्यायालयाच्या सूचनेनंतर सरकारने सन 2014मधील अधिसूचनेप्रमाणे ऑनलाईन प्रक्रियेत आवश्यक बदल करण्याची तयारी दर्शवली आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटनेने या प्रश्नी ॲडव्होकेट हमजा लकडावाला व ॲडव्होकेट संजोत सिरसाट यांच्यामार्फत तातडीची रीट याचिका दाखल करून दाद मागितली होती. याविषयी न्यायमूर्ती गौरी गोडसे व न्यायमूर्ती सोमशेखर सुंदरेसन यांच्या सुट्टीकालीन खंडपीठासमोर सुनावणी झाली. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत असलेल्या महाराष्ट्र राज्य एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमार्फत गट क संवर्गातील मुख्य सेविकांच्या 272 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यातील 50% पदे ही सध्या कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहेत. परंतु 4 जून 2021 रोजीच्या GRद्वारे तसेच महिला व बाल विकास विभागाच्या 17 नोव्हेंबर 2022 रोजीच्या परिपत्रकाप्रमाणे अंगणवाडी सेविकांना काही अटी घालण्यात आल्या आहेत. त्यानुसार पूर्वीची किमान 10वी ही शैक्षणिक अर्हता आता पदवी करण्यात आलेली आहे. शिवाय कमाल वयोमर्यादा 55 ऐवजी 45 केली आहे. तसेच हिंदी व मराठी भाषेचे ज्ञान असल्याच्या पुराव्याचे प्रमाणपत्र आणि संगणक ज्ञानाचा पुरावा असलेले MSCIT प्रमाणपत्रही बंधनकारक केले आहे. परिणामी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून 1 जानेवारी 2025 पर्यंत 10 वर्ष विनाखंड व नियमित सेवेची पात्रता पूर्ण करणाऱ्या प्रत्येक अंगणवाडी सेविका या मुख्य सेविका या पदावरील बढतीच्या संधीपासून वंचित राहत होत्या. मागील एका दशकापासून या अंगणवाडी सेविकांना बढतीची संधी मिळाली नाही. आता संधी उपलब्ध झाली असताना या जाचक अटींमुळे ऑनलाईन अर्जच भरता येत नसल्याने त्या स्पर्धेबाहेर फेकल्या गेल्या आहेत, असे संघटनेतर्फे ॲडव्होकेट सुधा भारद्वाज यांनी खंडपीठाच्या निदर्शनास आणले. यापूर्वी औरंगाबाद खंडपीठाने 17 मे 2025 रोजी अंतरिम दिलासा दिला. हिंदी व मराठी भाषेचे प्रमाणपत्र निवडीनंतर मिळवले जाईल या अटीवर इच्छुक सेविकांना ऑनलाईन अर्ज करू द्यावे, असा अंतरिम आदेश या खंडपीठाने दिला होता. या पार्श्वभूमीवर अशा निवड प्रक्रियेत 2014च्या अधिसूचनेप्रमाणे किमान 12वी उत्तीर्ण अर्हता असलेल्या सेविकांनाही अर्ज करू शकतील असा बदल ऑनलाईन प्रक्रियेत करता येईल का, अशी विचारणा खंडपीठाने सरकारकडे केली होती. त्याविषयी सरकारतर्फे शुक्रवारच्या सुनवाईत सकारात्मकता दर्शविली आणि सुधारणा करण्यासाठी 2 आठवड्यांची मुदत मागितली. त्याप्रमाणे खंडपीठाने आदेश दिला. उच्च न्यायालयाचा आदेश. राज्य सरकारने 2 आठवड्यांत ऑनलाईन प्रक्रियेत सुधारणा करावी. सुधारित ऑनलाईन यंत्रणा उपलब्ध झाल्यापासून किमान 2 आठवड्यांचा अवधी अर्ज अपलोड करण्यासाठी उमेदवारांना द्यावा, तशी सूचना प्रसिद्ध करावी. उमेदवारांना अर्ज करता यावेत यादृष्टीने अनुभवाचे प्रमाणपत्र संबंधित प्रशासनांनी त्वरेने द्यावे, असे खंडपीठाने अंतरिम आदेशात स्पष्ट केले. तसेच हा अंतरिम दिलासा याचिकेवरील अंतिम निर्णयाच्या अधीन असेल, असेही खंडपीठाने स्पष्ट केले. तर पहा, आपण कोर्टाचा जो निर्णय आहे तो आपण बघून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की ज्या अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका नियमित कामावर हजर आहेत, कुठलाही खंड न पडता त्यांनी 10 वर्ष आपल्या नोकरीची केलेली आहे, तर अशा अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविकांसाठी मुख्य सेविका या पदासाठी जी अंतर्गत डिपार्टमेंटल भरती ज्याला म्हणतो आपण, त्याद्वारे त्यांच्यासाठी जी पदभरती होणार आहे त्यामध्ये त्यांच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये सूट देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वयामध्ये सुद्धा सूट देण्यात आलेली आहे. या अगोदर पदवी असलेल्या ज्या अंगणवाडी सेविकाताई होत्या त्या आणि त्याचबरोबर त्यांचं जे वय होतं 45 वर्षाच्या आत असावे अशी सुद्धा एक अट होती आणि MSCITचं ज्ञान असणं आवश्यक होतं. अशा प्रकारच्या अटी, जाचक अटी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या. परंतु आता कोर्टानं जो निर्णय दिला आहे त्यामध्ये आता ह्या जाचक अटी कमी करण्यात आलेल्या आहे. आता 55 वर्षा पर्यंत जर तुमचं वय असेल तरीसुद्धा तुम्ही आता अप्लाय करू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला MSCITचं ज्ञान असणं आवश्यक नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला जो अनुभव आहे 10 वर्षाचा, ते अनुभव प्रमाणपत्राच्याद्वारे सुद्धा तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. म्हणजे या अटी ज्या आहेत ह्या शिथिल करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर यामुळे या कोर्ट निर्णयामुळे अंगणवाडी सेविकाताई, मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्यामध्ये खुशीची लहर एक प्रकारची आपल्याला दिसत आहे, त्या आनंदी आहेत. परंतु अंगणवाडी मदतनीस ताई यांचं काय? आपण थोडा व्हिडिओ थोडा लंबा होणार, परंतु मी महत्त्वाचं इथं सांगत आहे तुम्हाला अंगणवाडी मदतनीस ताई यांच्यासाठीच. बघा, अंगणवाडी सेविकाताई यांच्या ज्या अटी आहेत हे शिथिल करण्यात आलेल्या आहेत. 10 वर्ष पूर्ण झालेल्या अंगणवाडी सेविकाताई, 12वी पास असलेल्या आणि MSCITचं ज्ञान नसल्यावरही त्याचबरोबर वय 45 वर्ष वरून आता 55 वर्षापर्यंत करण्यात आलेलं आहे. तर अशा ह्या ज्या अटीमध्ये आहेत शिथिलता करण्यात आली आहे आणि त्यांना मुख्य सेविका या पदासाठी भरतीमध्ये अप्लाय करण्याची संधी मिळाली आहे. परंतु अंगणवाडी मदतनीस ताई यांचं काय, जे अंगणवाडी मदतनीस ताई अतिशय दुर्गम भागात, डोंगराळ भागात किंवा आदिवासी भागात, ग्रामीण भागातील आहेत, ज्यामध्ये की अंगणवाडीमध्ये फक्त आणि फक्त अंगणवाडी मदतनीस ताईच काम करत आहेत. अंगणवाडी सेविकांचे पद तिथं रिक्त आहे. खूप वर्षांपासून तिथं अंगणवाडी सेविका जे पदभरती आहे ती झालेली नाही आहे किंवा तिथं पदावर कोणीही आलेलं नाही आणि म्हणूनच अंगणवाडी सेविकेची जी कामं आहेत ती तिथच्या अंगणवाडी मदतनीस ताई यांनाच पाहावी लागत आहे. अशा खूप साऱ्या अंगणवाड्या आहेत ग्रामीण भागामध्ये, डोंगराळ भागामध्ये, आदिवासी भागामध्ये, ज्यामध्ये की अंगणवाडी मदतनीस ताईंनाच ही सर्व कामं करावी लागत आहेत. म्हणजे एकूण काय की सेविकाताईचं कामसुद्धा त्यांनाच करावं लागत आहे. तर मग अशामध्ये तिथं जर पदभरती निघाली, अशा प्रकारची अंतर्गत डिपार्टमेंटल पदभरती निघाली, तर मग तिथं अंगणवाडी मदतनीस ताई ह्या योग्य आहेत का? कारण की त्यांचं जे शिक्षण आहे तिथं 7वी 8वी किंवा 9वी किंवा मग 10वी असेल तर मग काही प्रश्नच नाही. परंतु 9वी 8वी जर असेल तर मग एवढं टेन्शन नाही आहे. त्यांना सेविका पदावर भरती करण्यासाठी शासनानं काहीतरी उपाययोजना कराव्या. परंतु मुख्य सेविका जे अंतर्गत डिपार्टमेंटल भरती होत आहे त्यामध्ये ज्या ठिकाणी सेविकाताई यांचे पद रिक्त आहे खूप वर्षांपासून, तिथं सेविकाताईंचा जो कारभार आहे, त्यांची जी कामं आहेत, सर्व ऑफिशियल कामं, अंगणवाडीची कामं मदतनीस ताईच बघत आहेत. तर अशा मदतनीस ताईंना ज्या की 10वी पास असतील किंवा 11वी 12वी किंवा मग 9वी, तर अशा अंगणवाडी मदतनीस ताईंनासुद्धा या मुख्य सेविका पदासाठी संधी देण्यात यावी का? त्यांच्यासाठी सुद्धा सरकारनं काहीतरी करावं, कारण की खूप वर्षांपासून त्या अंगणवाडी सेविकेचं पदसुद्धा भूषवत आहेत, कारण की तिथं सेविका ताईच नाही आहे अंगणवाडीमध्ये, पद भरतीच करण्यात आलेली नाही आहे. आणि म्हणून दोन्ही कामांचा अनुभव आमच्या मदतनीस ताईंना असल्यामुळे त्यांनासुद्धा अशा विशिष्ट प्रकरणी सूट देऊन त्यांनासुद्धा मुख्य सेविका बनण्याची संधी देण्यात यावी. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.